बोल भारत माता की, बोल भारत माता की. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांची जयंती देशभरात उद्या आपण सर्व साजरी करणार आहोत, त्यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आज मंचावर उपस्थित आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री पंकजजी भोयर साहेब, हिंगणघाटचे आपले खासदार श्री अमरभाऊ काळे साहेब, हिंगणघाटचे आमदार श्री समीरभाऊ कुणावार, आमदार श्री राजेशजी बकाने, या ठिकाणी मंचावर उपस्थित आपले विधान परिषदेचे आपले ज्येष्ठ नेते, आपले आमदार माननीय दादारावजी केचे साहेब, आपल्या जिल्हाधिकारी वानमती मॅडम, मंचावर उपस्थित आर्वी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष श्री प्रशांतजी सव्वालाखे, या ग्रामपंचायतीचे सरपंच श्री मनवर, या ठिकाणी उपस्थित सरिताताई गाखरे, आमचे मार्गदर्शक श्री सुधीरभाऊ दिवे, या जिल्ह्याचे अध्यक्ष श्री सुनीलजी गफाट, आमची माजी खासदार जे सातत्यानं आम्हाला मार्गदर्शन करत असतात श्री रामदासजी तडे साहेब, या वर्धा जिल्हा परिषदेचे CEO Rahman साहेब आणि आपण सर्व सरिताताई गाखरे आणि आपण सर्व उपस्थित बंधू भगिनींनो, आज खरं तर अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि मी सर्वप्रथम माननीय देवेंद्रजींचे सर्व आर्वी विधानसभेच्या नागरिकांकडनं मनापासून आभार मानतो की त्यांनी आज या कार्यक्रमासाठी आपल्या बहुमूल्य असा वेळ दिलाय. देवेंद्र भाऊ अनेक वेळा आर्वी विधानसभेमध्ये आले, परंतु सीएम बनून कुठल्या प्रोजेक्टचा, कुठल्या प्रकल्पांचा भूमिपूजन किंवा लोकार्पण करण्याचा योग आला नव्हता. साहेब, आपण वेळ दिली आणि आज या आर्वी विधानसभेतल्या विकासाच्या प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन आपल्या हातून होणार आहे, याचा खरा आनंद आहे. ज्यावेळी या कार्यक्रमाचे प्लॅन, तिथल्या शिला तयार झाल्या, त्या शिलेवर लिहिलं होतं की या या प्रकल्पाचे उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते झालं. हे वाचून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना खूप अभिमान वाटतो. आणि म्हणून आप इथे आपण आलात आणि ही सर्व आर्वी विधानसभेतली जनता आपल्याकडे अत्यंत अपेक्षेने पाहत आहे. आपल्या राज्याचा राजा इथे आलेला आहे आणि तो निश्चितच आपल्या विधानसभेसाठी काही अजून प्रकल्प मंजूर करेल, ही आशा या ठिकाणी आपल्या सर्वांना आहे. आपल्या सर्वांना पाहून मला एक शेर आठवतो, मिर्झा गालिब यांचा शेर आहे, वो आए हमारे घर में खुदा की कुदरत है, वो आए हमारे घर में खुदा की कुदरत है, कभी हम उनको कभी अपने घर को देखते. हे घर म्हणजे आमचं आर्वी विधानसभा आहे आणि आज आपण आलात, आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक इथला आमदार म्हणून स्वागत करतो. महायुतीचं सरकार जेव्हा झालं, स्थापित झालं, आपण मुख्यमंत्री बनलात आणि आपण महाराष्ट्राला ग्वाही दिली की महाराष्ट्र आता थांबणार नाही. त्याच पद्धतीने मागच्या 100 दिवसांचा एजेंडा आम्ही आर्वी विधानसभेत राबवला आहे आणि आम्ही पण एक चंग बांधला आहे की आर्वी विधानसभेचा विकास सुद्धा आता थांबणार नाही. 100 दिवसाचा आमचा पहिला एजेंडा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने पूर्ण झाला असं आम्ही मानतो. माननीय मुख्यमंत्री महोदय, जेव्हा आपण या लोकार्पण आणि भूमिपूजन यातल्या प्रकल्पाचे कराल तेव्हा आपल्या लक्षात येईल की शेती असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, नगर विकास असेल, पायाभूत सुविधा असेल, दळणवळण असेल, ग्रामविकास असेल, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये कुठला ना कुठला प्रकल्प आज त्याचं लोकार्पण होणार आहे, त्याचं भूमिपूजन होणार आहे. आपलं सरकार सत्तेवर आल्यावर अनेक क्रांतिकारी निर्णय आपण घेतले. त्यातले अनेक निर्णय आम्ही या ठिकाणी आर्वी विधानसभेमध्ये राबवले आहेत. मला अत्यंत अभिमान आहे की या आपल्या सरकारची पहिली कॅबिनेट जेव्हा झाली तेव्हा पहिल्या कॅबिनेटमध्ये पहिला कुठला जर निर्णय झाला असेल तर आर्वी विधानसभा क्षेत्रातील जे संत्रा उत्पादक आणि मोसंबी उत्पादक शेतकरी आहे त्यांचं जे नुकसान झालं होतं त्यांना विशेष बाब म्हणून आपण मान्यता दिली. 6,000 वर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई यामुळे प्राप्त झाली. पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून 8,000च्या वर घरकुलं आपण आम्हाला मंजूर केले. आणि एवढेच नाही तर केंद्र शासन जितकी रक्कम देते त्याच्यावर 50,000 रुपये घर बांधणीसाठी आपण स्वतः मंजूर केले. ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आमच्या आष्टी आणि कारंजा तालुक्यातले 76 गाव असे आहेत की जे डार्क झोनमध्ये होते आणि मागील 10 वर्षापासनं तिथल्या लोकांना विहिरी खणता येत नव्हत्या, बोर करता येत नव्हतं, सिंचनाच्या सुविधा उपलब्ध नव्हत्या. मोठ्या प्रयत्नाने भूजल मंडळाच्या अहवालानुसार आम्हाला तो डार्क झोन, तो ड्राय झोन उठवण्यात यश प्राप्त झाले आहे आणि आज या 70 गावांमध्ये तिथल्या शेतकऱ्यांना सिंचनाच्या सुविधा उपलब्ध होऊ शकतात.
मागील वर्षी पीक विमा योजनेच्या माध्यमातून आम्ही अनेक शेतकऱ्यांचे फॉर्म भरून घेतले आणि त्या माध्यमातून मला आपल्याला सांगताना आनंद वाटतोय की या आर्वी विधानसभेमध्ये 33,000 शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र झालेले असून पुढल्या काही दिवसामध्ये पीक विम्याची रक्कम त्यांना प्राप्त होणार आहे. मला वाटतं की कुठल्या विधानसभेमध्ये मोठ्या आलेत का? चला, धन्यवाद माना साहेबांच्या, एकदा जोरदार टाळ्या वाजवा. या आणखी एक महत्वाचा मुद्दा जो आपला अतिशय महत्वाकांक्षी असा प्रोजेक्ट आहे, मुख्यमंत्री सौर कृषी योजना. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळाली पाहिजे आणि त्या माध्यमातून त्यांचं जीवनमान सुखावलं पाहिजे, यासाठी आपण जी ही योजना आणली त्याबद्दल मला आपल्याला सांगायला आनंद होतो की आपल्या विधानसभेमध्ये 11 सबस्टेशन्सवर आपण सोलरायझेशनचं काम पूर्ण झालेलं आहे. त्या सोलरायझेशनच्यासाठी जी कंपनी आहे त्यांनी लीज ॲग्रीमेंट पूर्ण केलेले आहेत, वेंडर्स निश्चित झालेले आहेत आणि पुढल्या महिन्यापासून या सर्व 11 सबस्टेशनच्या सोलरायझेशनचं काम सुरू होणार आहे. आणि एक वर्षात आपल्या आर्वी विधानसभेतल्या प्रत्येक शेतकऱ्याला आता दिवसा वीज मिळणार आहे. हा आतापर्यंत केलेल्या कामाचा आमचा एजेंडा होता, परंतु पुढील काही दिवसामध्ये, पुढील काळामध्ये अनेक काम हाती घ्यायचं आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे. त्या माध्यमातून आर्वी विधानसभेमध्ये औद्योगिकरण झालं पाहिजे, त्या ठिकाणी रोजगार निर्मिती झाली पाहिजे. आर्वी असेल, आर्वी MIDC असेल, कारंजा MIDC असेल, त्या ठिकाणी तिथली पायाभूत सुविधेचा विकास झाला पाहिजे, त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे, यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न राहणार आहे. आपल्याला माहीत आहे की समृद्धी महामार्ग हा आमच्या विधानसभेतून जातो. त्या समृद्धी महामार्गाच्या विरूळ नोडजवळ हजारो एकर शासनाची जमीन आहे आणि ती जमीन ही उद्योग करण्यासाठी विकसित करण्यात यावी अशी आशा मी आपल्याकडनं ठेवतो. MIDCने त्या जमिनीची मागणी केलेली आहे आणि त्याचा प्रस्ताव उद्योग विभागाच्या HPC मध्ये सुद्धा मांडलेला आहे. त्या जमिनीचे जर इंडस्ट्रीयल नोटिफिकेशन निघाले तर निश्चितच नुसतं आर्वी विधानसभा नाही तर वर्धा विधानसभा, देवळी पुलगाव विधानसभा आणि धामणगाव विधानसभा या सर्व विधानसभेमधल्या लोकांना एक चांगला औद्योगिक शहर त्या ठिकाणी वसल्यानंतर फायदा होणार आहे. आमच्या आर्वी मतदारसंघात 3 ITI, एक पॉलिटेक्निक आहे. शिक्षणाच्या सुविधा चांगल्या आहेत आणि पुढील 26-27 या आगामी वर्षापासनं आम्ही इथल्या पॉलिटेक्निकच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्येच इंजिनिअरिंग कॉलेज सुरू करण्याचा प्रस्तावित केलेला आहे. मला आपल्याला आपली मला मागणी आहे की AICTकडे आपण हा जर प्रस्ताव पॉझिटिव्ह पाठवला तर निश्चितच या ठिकाणी सुद्धा आपल्याला इंजिनिअरिंग कॉलेज सुरू करता येईल.
या मतदारसंघ हा कृषीप्रधान आहे आणि या ठिकाणी सिंचनाच्या सुविधा बळकट झाल्या पाहिजे, त्या दृष्टीने नवीन कामं आम्ही हाती घेतलेली आहेत. अप्पर वर्धा धरणाचा 17,000 हेक्टरचा सिंचन क्षेत्र या मतदारसंघात आहे. त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर जुनं झालेलं आहे. तिथले कालवे असतील, तिथल्या पाटसऱ्या असतील, नादुरुस्त झालेल्या आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचं नुकसान होत आहे, मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे आणि शेतकऱ्यांचं जमिनीचे सुद्धा नुकसान होत आहे. या संपूर्ण 17,000 हेक्टरच्या इन्फ्रास्ट्रक्चरचा सर्वे आम्ही सुरू केलेला आहे आणि निश्चितच काही वर्षामध्ये या पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चरचा नव्या क्रमाने पुनर्बांधणी करण्यात येणार आहे. या आर्वी मतदारसंघामध्ये जलसंपदा विभागाचे एकूण 19 धरण आणि तलाव आहेत. 30-30, 40-40 वर्ष अगोदरचे ही धरण आता बऱ्यापैकी नुकसान त्यांचं झालेलं आहे आणि त्यांची इफिशियन्सी हे 30 ते 40 टक्क्यावर आलेली आहे. त्यांचं सुद्धा रिपेअरचं आणि पुनर्बांधणीचं काम आम्ही हाती घेतोय आणि पुढल्या काही वर्षात या सर्व क्षेत्राची सिंचन क्षमता परत नव्याने स्थापित करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आपल्या 100 दिवसाच्या एजेंडामध्ये आपण महास्वराज्य अभियान सुरू केलेलं आहे. मी या आर्वी विधानसभेचा आमदार म्हणून आपल्याला शब्द देतो की पुढील 20 तारखेनंतर या संपूर्ण विधानसभेमध्ये सर्कल वाईज महास्वराज्य अभियान राबवण्यात येईल. आमदार आपल्या दारी या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये सुनावणी घेण्यात येईल आणि जनतेचे जे काही कामं असतील ते प्रशासनाच्या माध्यमातून तिथल्या तिथे सोडवण्याचा प्रयत्न करण्यात येईल. आपण आज या ठिकाणी आल्यात आणि आम्ही काही मागणी केली नाही तर ठीक होणार नाही आणि म्हणून सर्व आर्वीकर जनतेच्या माध्यमातून, सर्व आमदार, खासदार आणि सर्व लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो. आमच्या आर्वी मतदारसंघामध्ये वाढोणा, पिंपळखुटा असा एक 17-18 गावांचा प्रदेश आहे की जो संपूर्णपणे कोरडवाहू आहे आणि या ठिकाणी लोक जानेवारी महिना आला की मायग्रेट होतात, आपले गुरंढोरं घेऊन नदीच्या काठी जातात. अनेक वर्षाची, अनेक शेकडो वर्षापासून चालू असलेली ही परंपरा आजही सुरू आहे आणि कुठेतरी या दुष्काळाच्या शापातून त्यांना मुक्त केलं पाहिजे म्हणून वाढोणा पिंपळखुटा उपसा सिंचन योजना ही आम्ही आखली. जलसंपदाच्या विभागाचे इंजिनियर्स, मग ते शर्मा साहेब असतील, पांढरे साहेब असतील, यांनी मागच्या 4 महिन्यात दिवस रात्र मेहनत करून हा प्रकल्प हाती घेतला. मला आपल्या सर्वांना सांगायला आनंद होतो की या ठिकाणी मागच्या आठवड्यात आर्वीला यायच्या अगोदर मी मुख्यमंत्री महोदय या प्रकल्पाची फाईल आपल्या मंजुरीसाठी ठेवून आलेलो आहे. आपण या प्रकल्पाला मंजुरी दिली तर या ठिकाणी परत जसं आर्वी उपसा सिंचनच्या माध्यमातून आपण 8,000 हेक्टर शेती पाण्याखाली, बारामाही पाण्याखाली आणतोय, त्याच पद्धतीने वाढोणा आणि पिंपळखुटा उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून आपण जवळपास 7,000-7,500 हेक्टर ही संपूर्ण जागा पाण्याखाली आणणार आहोत. त्यानंतर आपण आम्हाला तळेगावला ती 300 बेडेड हॉस्पिटल देण्याबाबत शब्द दिला होता. या सर्व हॉस्पिटलचे डिझाईन्स, एस्टिमेट्स, सर्व प्राकलन आज तयार आहेत आणि हा 300 बेडेडचा हॉस्पिटल हे HPCसाठी मान्यतेला आपल्याकडे आहे. आपण या हॉस्पिटलला सुद्धा मान्यता द्यावी, जेणेकरून त्यांची पुढचे टेंडरचे प्रोसेस, निधी पडल्यावर टेंडर प्रोसेस आणि बाकी प्रोसेस पूर्ण करता येईल. अजून एक महत्वाकांक्षी प्रोजेक्ट ज्या माध्यमातून आर्वी विधानसभेमध्ये रोजगार निर्मिती होणार आहे, ती महाजनको मार्फत लोअर वर्धा प्रकल्पावर सोलर फ्लोटिंग पॉवर जनरेशन प्रोजेक्टचं आहे. हा अभिनव असा प्रकल्प महाजनकोनी हाती घेतलेला आहे आणि या प्रकल्पाचे सुद्धा संपूर्ण DPR, design, प्राकलन सर्व तयार आहेत, सर्व प्रस्ताव तयार आहेत. महाराष्ट्र शासनाला आणि महाजनकोला द्विपक्षीय करार करायचा आहे आणि त्या माध्यमातून महाजनको पहिल्या टप्प्यामध्ये 102 मेगावॅट ऊर्जा निर्मितीचा प्रकल्प आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 400 मेगावॅट ऊर्जा निर्मितीचा प्रकल्प आपल्या लोअर वर्धा प्रकल्पावर करणार आहे. त्यासाठी जलसंपदा विभागाने सुद्धा संमती दिलेली आहे. महाराष्ट्र शासनाने आणि महाजनकोचा हा द्विपक्षीय करार जर लवकर आला तर महाजनको पुढच्या काही महिन्यांमध्ये याचं टेंडर प्रोसेस सुद्धा सुरू करू शकतं. आणखी एक उपसा सिंचन योजना प्रस्तावित आहे. आपल्या आष्टी तालुक्यातल्या 10-12 गावं असे आहेत की बोरकडी, चामला, बांबर्डा, थार हा प्रदेश हा अतिशय दुष्काळी प्रदेश आहे की जिथे एक वेळचं पीक घेणं सुद्धा कठीण आहे आणि अशाच ठिकाणी अप्पर वर्धा धरणातून उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून हा संपूर्ण 2-2.5 हजार हेक्टरचा कृषी क्षेत्र आपल्याला सिंचनासाठी आणायचा आहे. आणि हा प्रकल्प सुद्धा मोठ्या मेहनतीने जलसंपदा विभागाच्या सर्व इंजिनियर्सनी हाती घेतलेला आहे. त्याचं डिझाईन पूर्ण झालेलं आहे. SLTCची त्याला मान्यता मिळालेली आहे. नियामक मंडळाने हा प्रकल्प अप्पर वर्ध्याचा भाग म्हणून मान्यता दिलेली आहे. अप्पर वर्धाच्या सुधारित सुप्रमामध्ये त्याचा समावेश करणं आवश्यक आहे. आपण जर मनावर घेतलं तर अवघ्या 1-1.5 महिन्यामध्ये हा प्रकल्प सुद्धा मार्गी लागू शकतो. आज मला अतिशय आनंद आहे की आपल्या आर्वी उपसा सिंचन योजनेचं आज लोकार्पण होत आहे. आर्वी उपसा सिंचनचा टप्पा 1 या धनोडी ब्लॉकचं इन्फ्रास्ट्रक्चर जवळपास पूर्ण झालेलं आहे आणि 18 हेक्टरच्या चकपर्यंत आपण आलेलो आहोत. आणि पुढच्या रबीपासनं जेव्हा खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना सिंचन द्यायची आवश्यकता पडतं, प्रत्येक शेतकऱ्यांना त्यांच्या मागणीप्रमाणे ड्रीप आणि स्प्रिंकलरच्या माध्यमातून आपण या ठिकाणी त्यांना सिंचन उपलब्ध करू शकतो. जसं की कलेक्टर मॅडमनी ग्वाही दिली की पुढच्या डिसेंबरपर्यंत या संपूर्ण 8400 हेक्टरमधल्या 5500 शेतकऱ्यांच्या शेताला बारामाही पाणी देण्याचं काम आपण या माध्यमातून करणार आहोत. आपण 100 बेडेडची अतिशय सुंदर अशी हॉस्पिटलची बिल्डिंग या ठिकाणी बांधत आहोत. त्याचं भूमिपूजन सुद्धा आपण आज या ठिकाणी करणार आहोत. माझे मित्र प्रशांतजी सव्वालाखे या ठिकाणी आहेत.
ते जेव्हा नगराध्यक्ष होते तेव्हा दोन महत्त्वाचे प्रकल्प त्यांनी माझ्याकडे आणलेले होते. त्यातलं एक प्रकल्प म्हणजे इथल्या गांधी विद्यालयाच्या ज्युनियर कॉलेजची बिल्डिंग आणि दुसरा आपल्या आर्वीला वेलनेस सेंटर आणि त्या माध्यमातून जिम असेल, स्विमिंग पूल असेल, योगा सेंटर असेल, त्याची निर्मिती. मी जेव्हा ज्या शाळेमध्ये मी शिकलो त्या शाळेमध्ये मी एकदा गेलो आणि मी पाहिलं की समग्र शिक्षा अभियानाच्या छोट्याशा खोलीमध्ये 11वी आणि 12वीचं कॉलेज चालत आहे. आणि त्यानंतर आम्ही दोघांनी ठरवलं की या ठिकाणी ज्युनियर कॉलेजची सर्व इन्फ्रास्ट्रक्चरनी युक्त अत्याधुनिक, कुठल्याही पब्लिक स्कूलला लाजवेल अशी बिल्डिंग आपण उभी करायला पाहिजे. आणि आज ती प्रत्यक्षात आपल्या सर्वांसमोर उभी आहे. इंटरनेट असेल, वायफाय असेल, आधुनिक लॅबोरेटरीज असेल, या ठिकाणी सेटअप झालेले आहेत. माझी पालकमंत्री महोदय आणि जिल्हाधिकारी महोदयांना विनंती आहे की इतकं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आपण या मुलांसाठी डेव्हलप केलेलं आहे. या 11वी आणि 12वीच्या मुलांना इंजिनिअरिंगचे असेल, मेडिकलचे असेल, एंट्रन्स एक्झामचं कोचिंग मिळालं पाहिजे. त्यासाठी ऑनलाईन कोचिंगचं सबस्क्रिप्शन या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलं पाहिजे. आज या ठिकाणी आपण आर्वी शहरातल्या 157 कोटीच्या एकात्मिक रस्ते प्रकल्पाचे सुद्धा भूमिपूजन करणार आहोत. आणि साधारणतः दरवेळेस आपण वैशिष्ट्यपूर्ण निधी असेल, मूलभूत सुविधा असेल, त्या माध्यमातून दरवर्षी 5 किंवा 10 कोटीचा निधी उपलब्ध करून देता. परंतु आपण एकाच वेळेस 157 कोटीचा निधी उपलब्ध करून दिल्यामुळे पुढल्या 10 वर्षात जे काम करायचं होतं ते आता 1-1.5 वर्षात संपूर्ण आर्वी शहराचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करू शकणार आहे. मला नेरी मिर्झापूर या गावचे सरपंच बाळा सोनटक्के यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे की त्यांच्या पुढाकाराने आज एक संपूर्ण गाव हे सौर ग्राम झालेलं आहे आणि या गावातल्या कुठल्याही व्यक्तीला आता इलेक्ट्रिसिटीचं बिल द्यायची गरज नाही. प्रत्येक घरावर आपल्याला सौर पॅनलच्या माध्यमातून ऊर्जा निर्मिती करता येणार आहे. अनेक गावं या योजनेच्या माध्यमातून आपल्याला सौरग्राम म्हणून करायचे आहे. विशेषतः जे आदिवासी पाडे आहेत त्या पाड्यांवर प्रत्येक आदिवासी कुटुंबाला सुद्धा आपल्याला सौर ऊर्जेच्या माध्यमातून ऊर्जा निर्मिती करून द्यायची आहे. मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आर्वी विधानसभा एक असं विधानसभा आहे की या ठिकाणी एक खासदार, दोन आमदार आहेत. आमचे ज्येष्ठ नेते श्री दादारावजी केचे साहेब यांच्या समन्वयाने आणि खासदार अमरभाऊ काळे यांना सोबत घेऊन आम्ही आर्वी विधानसभेचा टप्पा, विकासाचा टप्पा गाठणार आहोत, त्याची ग्वाही मी आपल्या सर्वांना देतो. आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री पंकज भाऊ भोयर यांचे मी मनापासून आभार मानतो की आणि देवेंद्रजी खास करून आपले आभार मानतो की आपण एक अतिशय सकारात्मक विचार असलेला दमदार असा पालकमंत्री आम्हाला जिल्ह्याला दिलेला आहे. आमच्या हक्काचा जिल्हा पालकमंत्री आपल्याला दिलेला आहे. पालक म्हणजे ज्याच्याकडे आपण नेहमी काही ना काही मागत असतो आणि त्यांनी तो हट्ट पुरवायचा असतो. परंतु आमचे पालकमंत्री असे आहेत की आम्ही काही मागणी न करता ते आम्हाला स्वतःला फोन करतात आणि तुझ्या मतदारसंघामध्ये काही आवश्यकता आहे का, कुठला प्रकल्प करायचा आहे का, ही विचारणा ते स्वतः करतात. कालही या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला वाटतं ते तुम्ही राजस्थानला होता, खाटूश्यामला होते आणि तिथनं त्यांनी मला फोन केला की सुमित, उद्या कार्यक्रम आहे, तुला कुठलीही आवश्यकता तयारीसाठी लागत असेल तर मला सांग, कुणाशी बोलायचं असेल तर मला सांग. असा पालकमंत्री आपण मला दिला, त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी वनमती मॅडम यांचं सुद्धा कौतुक करावं तेवढं थोडं आहे. काल रात्री या ठिकाणी आपल्या स्वागतासाठी कुठलीही कमतरता आली नाही पाहिजे म्हणून रात्री 3 वाजेपर्यंत मॅडम या ठिकाणी स्वतः देखरेख करत होत्या. आमचे जिल्हा परिषदचे सीओ असतील, आमचे उपविभागीय अधिकारी असतील, तहसीलदार असतील, एक चांगली अशी अधिकाऱ्यांची टीम या निमित्ताने या आर्वी उपविभागात तयार झाली आहे आणि या सर्वांना सोबत घेऊन निश्चितच आपण विकासाचा पल्ला गाठणार आहोत. आणि मला खात्री आहे देवेंद्रजी की या विधानसभेच्या विकासासाठी आपण कधीही निधी कमी पडू देणार नाही. या ज्यावेळी असा काही कार्यक्रम असतो आणि तिथले लोकप्रतिनिधी मागणी करतात तेव्हा साधारणतः नेत्यांचं असं उत्तर असतं, त्यात मी सुद्धा आहे, की आपण प्रस्ताव दाखल करा, आम्ही त्याला मागणीला मान्यता देऊ. पण मला आपल्याला सांगायला आनंद होतो की सर्व प्रस्ताव आम्ही अगोदर आपल्याकडे दिलेले आहेत, आपल्याला फक्त मान्यता द्यायची आहे. मग ते ग्राम विकास निधी असेल, पर्यटनाचा निधी असेल, आदिवासी विकासाचा निधी असेल, तो निधी आपण मान्य करावा आणि आपण तो निश्चितच कराल हा विश्वास आम्हाला सर्वांना आहे. आज आपण आला आहात आणि आमच्या मागण्यांचा आपण निश्चितच विचार आपल्या भाषणातनं करणार आहे. आणि म्हणून या स्थितीला पाहून आणखी एक शेर मला आठवतो की तुम आ गए हो, तुम आ गए हो तो कुछ चांदनी सी बात हो, तुम आ गए हो तो कुछ चांदनी सी बात हो, जमीन पे चांद कहाँ रोज रोज उतरता है, जमीन पे चांद कहाँ रोज रोज उतरता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.